नंबर दोन, तूर हरभरा यांची जी उधळण होते ही कंट्रोल करण्यासाठी वेळेवर काही हो केलं तर शक्य होणार आहे का? त्यासाठी आपण अगोदर करायचं. वेळेवर तुम्ही किती लाखाचे उत्पादन घेऊन गेले काय होणार नाही, कारण तेव्हा ten raise to power nine पर्यंत म्हणजे एक अब्ज एका ग्राममध्ये संख्या झालेली असणार आहे, तेव्हा तुमचं कोणतं जीवन रासायनिक काम नाही करणार, कारण एका ग्राममध्ये एवढं आहे, तुम्ही किती ड्रेंचिंग करणार आहे? बरं ठीक आहे, तुम्ही ड्रेंचिंग नाही केली, हे तुमचा तुरीचा रोप आहे, ठीक आहे, आणि याच्या बाजूला किती सात आहेत तुमच्या सोयाबीनचे? तुम्ही ड्रेंचिंग तुरीची केली, ठीक आहे, इथे का बुरशीत नाही का? ठीक आहे, इकडे येणारच नाही का? तुम्ही इथं सगळ्यात महागडा औषध ड्रेंचिंग केली की तूर या वर्षी मी उधळून देत नाही, ही बुरशी येणारच नाही का? हा रायझोबियम या बुरशीला इथे थांबू देतो का? ही बुरशी जाणार कुठे? हळूहळू तुरीकडेच वळणार आहे ती, बरोबर. आणि या ठिकाणी तुम्ही एकदा रासायनिकची ड्रेंचिंग केली, या ठिकाणची सगळी बुरशी मेली समजा आपल्या तुरीच्या बुडामधली, या आजूबाजूच्या सऱ्यामधली बुरशी इकडे येत ना सऱ्या, ती का परत येणारच नाही का? तुम्ही का रोज ड्रेंचिंग करत बसणार आहे का? नाही. आपल्याला काय पाहिजे, त्याच जातीचा म्हणजे पीसीएम असो, फायटोपथोरा असो, या जातीचा विभीषण आपण सोडायचा, त्याच्याच घरचा माणूस पण आपल्यासाठी काम करतो आणि तो आपल्याला या तुरीच्या बुडाशी पाठवायचा आहे. आणि त्यांची इथं रोज भांडणं होत राहतील, आपण घरी शांत झोपायचं, आपली उधळण होणार नाही. आणि ते किती टाकायचं याचं गणित आपण बघितलेलं आहे. Ten raise to power nine आपली लिमिट आहे, ten raise to power twelve पर्यंत आपण टाकू शकतो, बरोबर. आणि एवढं टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पेरणीच्या अगोदरच एकदा फवारणी करून घेतली म्हणजे जो एक अब्जाचा सी एफ यू आहे तो हळूहळू कमी होणार. आणि सोयाबीन काढण्याच्या अगोदर जर एक जरी ड्रिंचिंग केली सोयाबीन काढण्याच्या अगोदर, उरलेला सगळा सी एफ यू तुमचा खराब बुरशीचा क्लिअर होणार, त्याची उधळण होणार आहे काय? परत जरी इकडून तिकडून अंडे कुठूनही फिरत आले तरी इथं तुमचं रक्षा कवच बनलेलं आहे. आता रक्षा कवच तुम्ही जे काही इथं जीवाणू वापरणार आहे त्याचं रक्षा कवच बनलेलं आहे, त्याच्यामुळे या प्लॉटवर परत उधळण होण्याची शक्यता खूप कमी आहे. हे त्याचं गणित. ठीक आहे. मग आपण आळीचं समजून घेतलं, आपण तुरीची उधळण, हरभऱ्याची उधळण कशा प्रकारे त्याच्यावर प्रिव्हेंटिव्ह काम करायचं, त्याच्या मागचं विज्ञान हे सगळं समजून घेतलं, बरोबर. झाड स्वतःची साखर बनवतं, झाडाची ऊर्जा ही साखर आहे, आपण हे समजून घेतलं. झाड स्वतःची साखर बनवताना चोरं येतात आणि ते चोरं ती साखर खातात म्हणून ते झाड कमकुवत होतं. ती साखर जर त्याच ठिकाणी थांबवली तर झाड कमकुवत होणार आहे का? झाड जर हिरवं दिसलं तुम्ही फवारण्या घेणार आहे का?